नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी नगरपरिषद निवडणुकीसंदर्भातील. काल दिनांक एकवीस रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख होती. अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी नगरपरिषद निवडणुकीतील किती उमेदवारांनी अर्ज मागे घेतलं पाहूयात. पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो Solapur news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीत अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अक्कलकोट येथे सोळा सदस्यांनी अर्ज मागे घेतले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी आता सहा उमेदवार तर नगरसेवक पदासाठी एकूण शहात्तर उमेदवार रिंगणात उतरणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुमित शिंदे आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी लक्ष्मीकांत कहार यांनी दिली आहे. अक्कलकोट नगरपरिषद नगराध्यक्षासाठी मिलन कल्याण शेट्टी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, अशफाक बळोरगी काँग्रेसचे उमेदवार, रईस टीनवाला शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार, बाबासाहेब जाधव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार, इकरार शेख शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार तर नागनाथ उमदी हे अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरले आहेत. मैंदर्गी नगरपरिषदेत काय घडलंय पाहूयात. मैंदर्गी नगरपरिषद निवडणुकीसाठी शुक्रवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी दोन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सोळा अपक्ष सदस्यांनी माघार घेतली आहे. आता मैंदर्गी नगराध्यक्ष पदासाठी तीन तर वीस सदस्य पदासाठी सेहेचाळीस उमेदवार रिंगणात राहिले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी शिवम्मा यल्लप्पा पोतेनवरू स्थानिक गट, अंजली बाजारमठ भाजप, गौराबाई बुरुड अपक्ष हे तीन उमेदवार रिंगणात आहेत. तर सरुबाई बुरुड अपक्ष उमेदवार आणि मोनाली पोतेनवरू या दोघांनी अर्ज मागे घेतल्याने तिरंगी लढत होत आहे. सदस्यपदासाठी गुरलिंगप्पा गोब्बूर, अख्तर बानो हनीफ, विनायक देगील, संतोष आलुरे, धोंडाबाई किरगल, सीमा सोनकंबळे, आकाश आरेनवरू यांच्यासह सोळा जणांनी अर्ज मागे घेतला आहे. दुधनी नगरपरिषद संदर्भात जाणून घेऊयात. दुधनी नगराध्यक्ष पदासाठी पाच व सदस्य पदासाठी त्रेपन्न उमेदवार रिंगणात राहिल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी विनायक मगर आणि निवडणूक निर्णय अधिकारी लक्ष्मीकांत कहार यांनी दिली आहे. नगरपरिषद निवडणुकीसाठी शुक्रवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती, परंतु एकही अर्ज मागे न घेतल्याने नगराध्यक्ष पदासाठी पाच तर वीस सदस्यासाठी त्रेपन्न उमेदवार रिंगणात राहिले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी प्रथमेश शंकरराव मेहत्रे शिवसेना शिंदे गटाकडून तर अतुल वसंतराव मेळकुंदे भारतीय जनता पार्टीकडून, महेश शांतय्या बाहेरमठ काँग्रेस पक्षाकडून, राजेंद्र कोंडेबा इंगळे शरद पवार गट राष्ट्रवादीकडून तर रेखा संतोष गद्दी बसपाकडून आदी पाच उमेदवार रिंगणात आहेत. दुधनीमध्ये भाजप शिंदे शिवसेनेमध्ये थेट लढत होत आहे. काँग्रेस व इतर पक्षाच्या उमेदवारीमुळे रंगत वाढली आहे.
अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी नगरपरिषद निवडणुकीसंदर्भातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel.